Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या घाईगडबडीत झटपट तयार होणारे नाचणीचे Healthy आणि टेस्टी डोसे तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एक मोठी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आपण उपमा तयार करण्यासाठी जो रवा वापरतो तो रवा घेतलेला आहे, तांदळाचा रवा नाही आहे हा. बाउलमध्ये नाचणीचं पीठ आणि रवा काढून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीप्रमाणे मीठ यात घालायचं आणि अर्धी वाटी फ्रेश दही यामध्ये घालायचं. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. दही घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे नाचणीचे डोसे खूप झटपट तयार होतात आणि खूप Healthy आणि टेस्टी आहेत हे डोसे. नाचणीला रागीसुद्धा म्हणतात. याप्रमाणे हे बॅटर तयार झालं पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता. आता यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याच्याबरोबर लागणारी चटणी तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजलेले शेंगादाणे, सुक्या खोबऱ्याचा किस अर्धी वाटी, चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा साखर आणि एक मोठा चमचा फ्रेश दही घालायचं. आता यात थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. याप्रमाणे खूप टेस्टी चटणी तयार झालेली आहे. या चटणीवर तुम्ही तेल, जिरे, मोहरीची फोडणी पण देऊ शकता. मी फोडणी घातलेली नाही आहे. आता आपण झाकून ठेवलेलं हे बॅटर पाहू. हे बॅटर दहा मिनिटांनंतर याप्रमाणे असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. डोशाप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं पातळच बॅटर तयार करायचं. या बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता. आता आपण नॉनस्टिक तव्यावर डोसे तयार करून घेऊ. हे डोसे दोन प्रकारे तयार करता येतात. याप्रमाणे आपण नेहमी डोसे करतो असे डोसे पण तुम्ही तयार करून घेऊ शकता. यावर थोडं तेल किंवा तूप लावायचं. जर का तुम्हाला तेल किंवा तूप लावायचं नसेल तर नाही लावलं तरीही चालतं. दुसऱ्या साईडने आपण डोसा असा छान भाजून घेऊ. दोन्ही साईडने हा डोसा छान भाजून घ्यायचा. खूप टेस्टी डोसे तयार होतात. हा डोसा काढून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने पण डोसा तुम्ही असा तयार करून घेऊ शकता. याप्रमाणे तव्यावर असं बॅटर टाकलं म्हणजे याला छान जाळी येते आणि मस्त डोसा तयार होतो. हे डोसे तुम्ही तयार करून घेतल्यानंतर दोन तीन तासानंतर जरी खाल्ले तरीही छान लागतात, छान मऊ राहतात आणि मुलांना शाळेत डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. खूप टेस्टी आहेत. यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या नाही आहेत डोस्याच्या बॅटरमध्ये. तुम्हाला जर का हिरव्या मिरच्या घालायच्या असतील तर हिरव्या मिरच्या बारीक करून तुम्ही यामध्ये घालू शकता. याप्रमाणे आपले हे खूप टेस्टी डोसे तयार झालेले आहेत. हे डोसे मी चटणीबरोबर सर्व करणार आहे. बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा सॉसबरोबर पण हे डोसे खूप मस्त लागतात. आत्ता तयार केलेली आपण जी चटणी होती ती चटणी याच्याबरोबर खूप टेस्टी लागते. तुम्ही पण याप्रमाणे असे जाळीदार आणि मस्त डोसे तयार करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.